नमस्कार, मी Shilpa news Marathi twenty four by सेवनच्या कुंभमेळा special रिपोर्टमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. जानेवारीपासून उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथे भव्य महाकुंभमेळ्याची सुरुवात झाली आहे. जगातील सर्वात मोठ्या आणि धार्मिक कुंभमेळ्यापैकी एक असणाऱ्या या कुंभमेळ्यात सरस्वती, गंगा, यमुना या तीन नद्यांच्या पवित्र संगमावर जगातील लाखो करोडो भक्त आणि साधू संत जमलेले असतात. या कुंभमेळ्याचे मुख्य आकर्षण म्हणजे नागा साधू, अघोरी साधू आणि महिला नागा साधू. जगभरातून येणाऱ्या भाविकांसह या कुंभमेळ्याचे आकर्षण म्हणजे नागा साधूंच्या बरोबरच महिला नागा साधूंच्या गूढ जगांचा अनुभव घेण्याची एक संधी आहे. ही साधू मंडळी इतर वेळी कुठेही दिसत नाहीत, पण मात्र बारा वर्षांनी कुंभमेळा आला या नागा साधूंची फौज मोठ्या संख्येने जमा होतात. राखेने माखलेले त्यांचे शरीर, लांब केस आणि कमीत कमी कपडे म्हणजेच केवळ मण्यांचा हार घालणारे अनेक जण धूम्रपान करणारे नागासाधू या मेळ्याला हजेरी लावणाऱ्या जगभरातील लाखो करोडो भक्तांचे लक्ष वेधून घेतात. आणि विशेष बाब म्हणजे या नागा साधू केवळ पुरुषच नसतात, तर त्यांच्यासोबत महिला नागा साधू किंवा नागा साध्वींचाही समावेश असतो. या महाकुंभमेळ्यात महिला नागा साधूंची उपस्थिती देखील फार जास्त प्रमाणात पाहायला मिळते. त्या जीवन कसे जगतात, त्यांचा पेहराव कसा असतो, एकूणच महिला नागा साधूंच्या जीवनाविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. महिलांना नागा साधू बनण्यासाठी त्यांना कठीण अशी परीक्षा द्यावी लागते. त्यांची ही परीक्षा दीर्घकाळ चालते. नागा साध्वी किंवा संन्यासिनी होण्यासाठी दहा ते पंधरा वर्ष दररोज कठोर ब्रह्मचर्याचे नियमाचे पालन करावे लागते. तसेच नागा साधूंचे जीवन जगणेही सोपे नाही. त्याचप्रमाणे नागा साधूंची जीवनशैलीसुद्धा खूप वेगळी आहे. यासाठी त्यांना अनेक कठोर नियमांचे पालनसुद्धा करावे लागते. पुरुष नागा साधूप्रमाणेच महिला नागा साधूंचे जीवनही रहस्यमय असते. तसेच महिला नागा साधू बनण्याची प्रक्रिया सोपी नाही असेही सांगितले जाते. त्या नागा साधू बनण्यासाठी पात्र आहेत की नाही हे त्यांना अनेक वर्षाच्या मेहनतीतून आणि तपश्चर्येतून त्या महिलांना गुरुला पटवून द्यावे लागते की त्या नागा साधू बनण्यास सक्षम आहेत की नाही. यासाठी त्यांच्या कुटुंबाची किंवा त्यांच्या मागील आयुष्याची माहिती काढली जाते. पुरुष नागा साधूप्रमाणेच महिला नागा साधूंना देखील जिवंतपणे स्वतःचे पिंडदान करावे लागते. त्यांचा मागील जन्म आणि सर्व मोहमायाचा त्याग करून त्यांना मुंडन करावे लागते. कुंभस्नान केल्यानंतर स्त्री नागा साधू बनते. ही संपूर्ण प्रक्रिया कुंभमेळ्याच्या दरम्यान गुप्तपणे केले जाते असंही सांगितलं जातं.
त्यांना आपले संपूर्ण आयुष्य देवाला समर्पित करावे लागतं. महिला नागा साधू बनण्यापूर्वी कोणत्याही महिलेला दहा ते पंधरा वर्ष ब्रह्मचर्याचे पालन करावे लागते. जेव्हा एखादी स्त्री हे करण्यात यशस्वी होते तेव्हा तिला तिच्या गुरुकडून नागा साधू बनण्याची परवानगी दिली जाते. महिलांना नागा साधू पंथात सामील होण्यासाठी किमान चार ते सहा वर्ष तरी लागतात. हे सर्व केल्यानंतरच त्या जगासमोर क्वचितच येतात. याशिवाय महिला नागा साधूंना सुद्धा जंगलात किंवा गुहेमध्ये राहायला आवडते. पुरुष नागा साधू आणि महिला नागा साधू यांच्यातील फरक असा आहे की पुरुष नागा साधू नग्न राहतात तर महिला नागा साधूंना त्यांच्या शरीरावर केशरी रंगाचे कापड जे शिवलेले नसते ते त्यांना परिधान करावे लागते. या कापडाला गंठी असंही म्हणतात. पुरुष नागा साधूप्रमाणेच महिला नागा साधू देखील त्यांच्या अंगावर धुणी लावतात आणि कपाळावर नेहमी टिळक लावणे त्यांना बंधनकारक असते. नागा साधूंना नेहमी शहरे आणि वस्तीपासून दूर जंगलात राहण्याचे ठिकाण शोधावे लागते आणि फळे, औषधी वनस्पती अशा अनेक प्रकारचे पाने खाऊन जीवन जगावे लागते. त्याचप्रमाणे महिला नागा साधूंना सुद्धाच अशाच प्रकारचे जीवन जगायला आवडते. संन्यासी व्यतिरिक्त त्या कोणालाच नमस्कार करत नाहीत. दीक्षा घेणाऱ्या प्रत्येक नागा साधूला याचे पालन करावे लागते. कुंभमेळ्यात नागा साधूप्रमाणेच महिला नागा साधूही शाही स्नान करतात, पण पुरुष नागा साधूने स्नान केल्यानंतरच त्यांना स्नान करावे लागते असंही सांगितलं जातं. महिला नागा साधू बनल्यानंतर त्यांना मटा ही पदवी दिली जाते. यानंतर त्यांना आखाड्यातील ऋषीमुनी, साधू आणि साध्वी त्यांना माई म्हणून संबोधतात. महिला नागा साधूंना माई, नागिन आणि अवधूतांनी अशा अनेक नावांनी संबोधले जाते. ऋषीमुनींच्या जगात नागा ही एक उपाधी आहे. त्यांचे शैव, वैष्णव आणि उदासीन असे अनेक पंथ आहे. पुरुष नागा साधूंना सर्वत्र नग्न राहण्याची परवानगी आहे, परंतु महिला नागा साधूंना तसे करता येत नाही. नर नागा साधूंचे दोन प्रकार असतात. पहिले कपडे घातलेले आणि दुसरे दिगंबर म्हणजे नग्न. मात्र महिला नागा साधूंना भगवे वस्त्र परिधान करावे लागते. स्त्री नागा साधू सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत भगवान शिवची भक्ती करतात. तर जुना आखाडा हा सर्व आखाड्यांमध्ये सर्वात मोठा आखाडा आहे. दोन हजार तेरामध्ये प्रथमच प्रयागराजमध्ये माई आखाड्यांचा समावेश करण्यात आला. त्याला आता दशनाम संन्यासिनी आखाडा असेही म्हटलं जाते. या आखाड्यात मोठ्या संख्येने महिला नागा साधू राहतात. भारतीय सनातन धर्मानुसार जेव्हा भारतातील धनसंपत्तीच्या हवेसापोटी अनेक आक्रमणकारी भारतात येत होते, तेव्हा शंकराचार्यांनी सनातन धर्माची स्थापना करण्यासाठी अनेक पावले उचलली.
ज्यामध्ये एक कारण असेही होते, देशाच्या कान्याकोपऱ्यात चार पीठे बांधणे. मग त्यांनी आखाडे तयार केले आणि नागा साधू देखील त्यांचा एक भाग झाले. या आखाड्यामध्ये पुरुष नागा साधूप्रमाणेच महिला नागा साधूंचाही समावेश करण्यात आला. महिला नागा साधू सामान्य जगापासून दूर जंगलात, गुहेत किंवा पर्वतामध्ये राहतात आणि देवांची पूजा अर्चा, आराधना, जप करतात. फक्त जेव्हा कधी कुंभमेळा असतो तेव्हाच त्या जगासमोर येऊन आपले दर्शन देतात.